नमस्कार मित्रांनो, आज आपल्या पाठ पुरावा या यूट्यूब चॅनलचे 13,000 subscriber पूर्ण झाले. त्यासाठी मी सर्व subscriber यांचे मनापासून आभार मानतो. मित्रांनो, एका पिक्चरमधला डायलॉग आहे, गुन्हा करायचा तर चार चौघात करा, लपून छपून तर भुरटे पण मारतात, भाईलोक नाही. तसाच आपला विषय आहे की विषय करायचा तर 50-50 हजार लोकांमध्ये करायचा, चार चौघात करण्यात काय मजा नाही. तर मित्रांनो, थोडक्यात बोलायचं झालं तर पुढची पायरी आपली 50,000 subscriber पूर्ण करण्याची आहे. कारण आपल्याला आपल्या समस्या सोडवायच्या असतील तर आपण संघटित होणे खूप आवश्यक आहे. यासाठी लोकांना समस्या मांडण्यासाठी आणि लोकांना संघटित होण्यासाठी आपल्या हक्काचं व्यासपीठ आपण निर्माण केलं आहे, ते म्हणजेच आपला पाठ पुरावा चॅनल. आपल्या पाठ पुरावा चॅनलच्या माध्यमातून तक्रार एकाची आणि जबाबदारी सर्वांची या मोहिमेत आपण नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन त्यांना मार्गदर्शन करतो व आपले सबस्क्रायबरसुद्धा सदर प्रकरणं निकाली काढण्यासाठी त्या व्हिडिओच्या माध्यमातून ती व्हिडिओ ट्रोल करत असतात किंवा कमेंट करत असतात, जेणेकरून ते प्रकरण निकाली निघेल. तर मित्रांनो, आपली तक्रार, आपल्या समस्या आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरला पाठवू शकता. व्हॉट्सअप नंबरला आपल्या समस्या तुम्ही मांडू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला मागे स्क्रीनवरती दिसत आहे. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8087270122. तर मित्रांनो, आजच्या दिवशी अपेक्षा करतो की लवकरात लवकर आपले 50,000 subscriber आपण पूर्ण करू. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवरती या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन असाल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन प्रकरणांमध्ये. धन्यवाद.